नाही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना भेटायला बोलवलेलं त्याच्यामुळे ती भेटायला गेली असतील त्या मुख्यमंत्र्यांना न्याय मागतील आणि मुख्यमंत्री न्याय देतील अशी अपेक्षा करूयात नाही राज्यपाल महोदयांची आम्ही काल भेट घेतली सर्वपक्षीय आमचे संभाजीराजे नेतृत्व ने केलं आणि त्यांनी आम्हाला सर्वांना बोलवलेलं की ते बोलले की आपण सर्वजण सर्व पक्षीय जाऊन भेट घेऊयात आणि त्याच्यामध्ये याची जी मारेकरी त्यांना अटक झाली पाहिजे त्यांना फाशी झाली पाहिजे ह्याच्यात जे मास्टर माइंड तो त्याच्यात ऍड झाला पाहिजे हे सर्व मागणी आम्ही केलेल्या आहेत सात तारीख आहे हे होत नाही हेच आमचं दुर्दैव दुर आहे ना आम्ही बोलतोय की आता ही सहा तारखेला झालं सहा तारखेची सुरुवात तिथून झाली नऊ तारखेला डायरेक्ट मर्डर झाला पण त्याची जी मग प्रथमेदर्शी जेवढ्यावर आरोप दाखल केला आहे ते सुद्धा आणखी एक आरोपी त्याच्यात फरार आहे ते सापडत नाही आहे मग एस आय टी नेमली म्हणतात सी आय डीकडे तपास आहे सी आय डी करत आहे काय कोण करते आहे का काय आणखी कुणी कुणाचे मोबाईल सापडले नाही म्हणतात मग मोबाईल कुठे गेले तर मोबाईल जर गेले तर यांचे मग आरोपीला तुम्ही पी सी आर घेता कशाला कुठल्या तपासासाठी पी सी आर पाहिजे मग पी सी आर घेता तर त्या पी सी आरमध्ये त्याचे जे काय डिटेल्स पाहिजे तुम्हाला एवढ्या दिवसात पंधरा पंधरा वीस वीस दिवस का मिळत नाही आहे मिळतं मग त्याने कुठं मोबाईल ठेवला कुठं कुठं गेलता जे आरोप घडला तेव्हापासून तो आरोपी कुठं होता जर माहिती काढली पोलिसांनी खरं तर एक दिवसात दोन दिवसात होईल राह नाही झालं तर मग आरोपी जर यांना खरंच खरंच सांगत नसले तर द्या जनतेकड जनता काढीन आता त्यांच्याकडून <ण्या> नाही नाही आता त्यांचा तो अंतर्गत विषय आहे की त्यांची बैठक काय झाली कशासाठी झाली ते का भेटले याच्यावर मी कसं भाष्य करून मला कसं माहित असेल त्याच्यामुळे मला काही त्याच्यातली माहिती नाही ज्यावेळेस मला कोणी सांगल दादा किंवा धनंजय मुंडे साहेब की आमच्या बैठकीत असं झालं त्यावेळेस मी तुम्हाला सांगतो नाही <ण्या> माझी भूमिका एकच की मारेकऱ्याला करायला फाशी झाली पाहिजे आणि याचा मास्टर माइंड येऊन सर्वांना शिक्षा झाली पाहिजे